पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर रविवारी दुपारच्या सुमारास बस, बस आणि टँकरचा जोरदार अपघात झाला असून बसने टँकरला जोरदार धडक दिल्याने जवळजवळ जावड़ सत्तावीस प्रवासी जखमी झाल्याचे वृत्त समजले आहे या जखमींना पिंपळगाव बसवंत येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या घटनेची अधिक माहिती अशी की जळगाव आगाराची एस टी क्रमांक एम एच चाळीस एन अठ्ठ्याण्णव सतरा ही बस जळगावहून मुंबईच्या दिशेने जात असताना पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर लेन क्रमांक तेरा येते भरधाव वेगाने येत असलेल्या बसने टँकरला जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला व या अपघातामध्ये जवळ सत्तावीस ते अठ्ठावीस प्रवाशी गंभीर जखमी झाले आहे या गंभीर जखमी झालेल्या प्रवाशांना तातडीने पिंपळगाव बसवंत येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून या कामामध्ये पिंपळगाव बसवंत टोल तो तो नाका व अँब्युलन्स यांनी महत्त्वाची कामगिरी केली असून प्रवाशांना दवाखान्यामध्ये नेण्यासाठी प्रयत्न केले आहे बसवंत एन एस डिजिटल पिंपळगाव हाँ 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 से हाँ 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 से हाँ हाँ से आप बैठे हाँ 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 से हाँ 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 दर चाय तो बीच बीच में रोका और बहुत से लोग ले गाड़ी में सीट नहीं थी तभी भी इतने लोग गाड़ी। लिया गाड़ी में गलत है ना सर सबको लिया है गाड़ी के अंदर और गाड़ी भी सही नहीं चला रहा था वो अब सर वो तो मुझे नहीं पता अभी कैबिन में उसका उसको, उसको मालूम लेकिन वो गाड़ी बिल्कुल ड्रॉन्ग चला रहा था और फिर अचानक में बेहद हो गई सर लेकिन प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी आपण काय सांगा अपघाताची परिस्थिती म्हणजे असं आहे की टँकर लेनमध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता टोल भरण्यासाठी तेवढ्यात भरधाव मागून महामंडळाची बस आली आणि त्याने एक एका ठराविक अँगलमध्ये त्या बस टँकरला टक्कर मारल्यामुळे टँकरचा पूर्ण याचा मू चेंज झाला आणि टँकरवाल्याला काही जास्त नुकसान झालं नाही पण बसमधले प्रवासी भरपूर जखमी झाले गंभीर दुखापत कोणाला झाली नव्हती तरी टोल प्लाझाचे अँब्युलन्स आणि बाहेरच्या दोन तीन अँब्युलन्स ताबडतोब रवाना तिथून चार वेळा ॲम्बुलन्स दोन चार अँब्युलन्स दोन दोन वेळा आम्ही प्रवाशांनी भरून हॉस्पिटलमध्ये रवाना केल्या आमच्यासमोर तरी गंभीर दुखापत कुणाला झाली नव्हती सब्तोत्तरांची व्यवस्थित होती बसच्या ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना पण अँब्युलन्सतारखे दवाखान्यामध्ये पाठवण्यात आले बाकी जीविकांनी नाही झाली कुठली प्रकारची आणि हा ऍक्सिडेंट लेनच्या बाहेर होता सुमारे टोल प्लाझाच्या सत्तर ते ऐंशी मीटर मागं हा ऍक्सिडेंट झालेला आहे